महिलांच्या वारसा हक्काला एक नवे वळण देणारा अत्यंत महत्त्वाचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच दिलेला आहे. या प्रकरणामध्ये झालं काय होतं, तर मुलीच्या मुलीनी आपल्या आजोळच्या मालमत्तेमध्ये हक्क आणि हिस्सा मागितला होता आणि त्याच्याकरता वाटपाचा दावा दाखल केलेला होता. बरं, याच्यात गंमत अशी की ह्या मुलीची जी आई आहे ती या दाव्यामध्ये वादी म्हणून सामील नव्हती. तिचं वाटप वगैरे काहीही म्हणणं नव्हतं किंवा मागणं नव्हतं. साहजिकपणे अशा वेळेला आवश्यक पक्षकार म्हणून तिला प्रतिवादी करण्यात आलं होतं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये एकंदर या नातीला थेट आजोळच्या मालमत्तेमध्ये हक्क मागता येणारच नाही हा आक्षेप घेऊन सात अकराचा अर्ज करण्यात आला होता. सुनावणी न्यायालयाने म्हणजे ट्रायल कोर्टाने हा सात अकराचा अर्ज फेटाळला. त्याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली आणि उच्च न्यायालयाने सध्याचा हिंदू उत्तराधिकार कायदा आणि त्यातल्या विविध कायदेशीर तरतुदी, याच्या अगोदर विनिता शर्मासारखे काही महत्त्वाचे खटले आणि त्यातील निकाल या सगळ्याचा विचार करून आणि प्रत्येक गोष्टीबाबत निरीक्षण नोंदवून एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलाय. मुंबई उच्च न्यायालय आपल्या खटल्यात निकालात काय म्हणतं ते आपण बघूया. Undisputedly, suit lands are ancestral properties of a Namdev who was having four daughters and four sons. Plaintiff's mother Prabhavati is one of the daughters who is alive and who is shown to be defendant. म्हणजे या मालमत्ता ज्या दावा मिळकती आहेत त्या नामदेव म्हणून एका व्यक्तीच्या वडिलोपार्जित मालमत्ता होत्या. त्याला चार मुलं आणि चार मुली. त्याच्यापैकी एक मुलगी जी प्रभावती, तिची मुलगी म्हणजे वादी आणि प्रभावतीला त्याच्यात प्रतिवादी करण्यात आलेला आहे. It is necessary to examine as to whether plaintiff is a member of a coparcenary and the suit lands are coparcenary properties. म्हणजे वादी त्या मालमत्तांमध्ये सहहिस्सेदार आहे का आणि त्या मालमत्ता एकत्रित कुटुंबाच्या मालमत्ता आहेत का हे बघणं आवश्यक आहे. A daughter is given a birth right and she is at par with the son. In the present matter, plaintiff's mother Prabhavati can be said to have a birth right, but she has not filed a suit for partition and a separate possession. म्हणजे मुलांप्रमाणे मुलीला आता समान हक्क आहेत आणि मुलीला जन्माने हे सगळे हक्क प्राप्त होतात. त्यामुळे या वडिलांची जी मुलगी आहे ती वाटप आणि स्वतंत्र हक्क आणि हिस्सा मागू शकते. मात्र मुलीनी हा दावा केलेला नाही.
As per the relevant provisions, a daughter only can become a coparcener in her own right in the same manner as the son. Plaintiff is the granddaughter and she, she is not placed at par with the daughter. म्हणजे हिंदू हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार मुलगा आणि मुलगी यांना समान हक्क आहेत. मात्र या दाव्यामधली वादी जी आहे ती मुलगी नाहीये, तर ती नात आहे आणि त्यामुळे तिला समान हक्क आहेत असं म्हणता येणार नाही. Thus, in present matter, suit lands cannot be said to be a coparcenary property of a plaintiff. म्हणून या ज्या दावा मिळकती आहेत त्या वादी करता तिच्या कौटुंबिक मालमत्ता आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. Those are coparcenary property of her mother defendant, but mother is not coming forward claiming partition. म्हणजे त्या मालमत्ता तिच्या आईच्या कौटुंबिक मालमत्ता आहेत, पण वाटपाची किंवा तत्सम कोणतीही मागणी आईने केलेली नाही, तिने दावा दाखल केलेला नाही. My attention is also adverted to concept of unobstructed and obstructed heritage, which are again explained by Supreme Court in Vinita Sharma judgment. म्हणजे अप्रतिबंध आणि सप्रतिबंध हक्क हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि ज्या मुद्द्यावर विनीता शर्मा खटल्यामध्ये भाष्य करण्यात आलेलं आहे. Thus, property inherited by a Hindu from his father, father's father or father's father's father, but not from his maternal grandfather is unobstructed heritage. आणि त्यानुसार अप्रतिबंध मालमत्ता म्हणजे कोणती? तर तुमचे वडील, वडिलांचे वडील किंवा वडिलांच्या वडिलांच्या वडिलांकडनं आलेली मालमत्ता, पण ज्याच्यामध्ये आजोळचे आजोबा समाविष्ट नाहीत. Thus, property which devolves on parents, brothers, nephews, uncles, et cetera upon the death of the last owner is a obstructed heritage. म्हणजे ज्या मालमत्तांमध्ये आधी तुमच्या पालकांना, भावाला, काकाला वगैरे हक्क मिळत असतो, तुमच्या दृष्टीने म्हणजे वादीच्या दृष्टीने त्या सप्रतिबंध मालमत्ता किंवा सप्रतिबंध हक्क आहेत. These relations do not take a vested interest in the property by birth. The right to it arises for the first time on the death of the owner. Until then, they have a bare chance of succession to the property. म्हणजे अशा प्रकारचे हक्क हे जन्मसिद्ध अधिकार नसतात. फार फार तर त्यांना त्यांच्या आधीच्या पिढीच्या मृत्यूनंतर वारसा हक्क मिळू शकेल अशी एक शक्यता असू शकते.
The plaintiff has not acquired any birth right. Therefore, there is no unobstructed heritage. म्हणजे या प्रकरणामध्ये वादीला कोणताही जन्मसिद्ध अधिकार नाही, त्यामुळे तिला अनियंत्रित हक्क किंवा सत्ता प्राप्त झालेली नाही. She is not lineal descendant of paternal ancestor. She is claiming partition of the lands of maternal grandfather. It is a case of obstructed heritage. म्हणजे ती आपल्या वडिलांच्या पूर्वजांची मालमत्ता मागत नाहीये, तर ती आपल्या आजोळची मालमत्ता मागतेय आणि या बाबतीत ही मालमत्ता किंवा त्या मालमत्तेतले हक्क हे अप्रतिबंध नसून सप्रतिबंध आहेत. It is clear that if the property is inherited from the paternal side, then and then only it can be treated to be ancestral property giving birthright to son or daughter. म्हणजे तुमच्या वडिलांकडच्या कुटुंबातली जर एखादी मालमत्ता असेल तर त्या आणि त्याच मालमत्तेमध्ये मुलाला किंवा मुलीला जन्मसिद्ध अधिकार मिळू शकतो. Another facet of the matter is that by implication of section चौदा of the Act, the plaintiff's mother, defendant number one, will become absolute owner of the property once she is allotted a share in the property. म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायदा कलम चौदा नुसार जर या मालमत्तेमध्ये तिच्या आईला स्वतंत्र हिस्सा देण्यात आला तर त्या हिस्स्याची ती स्वतंत्र मालकीण बनेल. Being absolute owner, the share or estate will be at her disposal. If she dies intestate, then only plaintiff will have half share in her estate. म्हणजे तिला मिळालेली मालमत्ता ही पूर्णतः तिच्या मालकीचीच असेल आणि तिने मृत्यूपत्र वगैरे काहीही न करता जर तिचं निधन झालं तर आणि तरच वादीला तिचा वारसा हक्क मिळू शकेल. Due to section fourteen, the plaintiff cannot be said to have any vested right or interest in the property or share allotable to her mother. म्हणजे कलम चौदाच्या पार्श्वभूमीवर तिच्या आईला मिळालेला किंवा मिळू शकणारा जो काही हक्क किंवा हिस्सा आहे त्यामध्ये या मुलीला, या वादीला हक्क आहेच असं आपल्याला म्हणता येत नाही. In such circumstances, permitting the trial court to proceed with the suit would be exercise in futility. म्हणजे या सगळ्याचा विचार करता जर सुनावणी कोर्टामधला दावा कायम ठेवला तर ते काही कामाचं नाही, अशी महत्वाची निरीक्षणं मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवली आणि सात अकराचा अर्ज मंजूर केला.
हा म्हणजे महिला वारसा हक्काच्या संदर्भात सगळ्या गोष्टी उलटपालट करणारा असा हा निकाल आहे. म्हणजे ह्या निकालाने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी निश्चित केलेली आहे ती म्हणजे महिलांच्या वारसा हक्कांचा विचार करताना वडिलांकडच्या मालमत्ता आणि आजोळच्या मालमत्ता याचा आपल्याला समान पातळीवर किंवा समानतेने विचार करता येणार नाही. वडिलांच्या कुटुंबातल्या मालमत्ता आणि आजोळच्या मालमत्ता यामध्ये नातवंडांचा जो काही हक्क किंवा हिस्सा आहे त्यामध्ये मूलभूत फरक आहे. त्यामुळे आपण जेव्हा वाटपाचा दावा करतो तेव्हा तो नक्की कुठल्या मालमत्तांकरता करतोय हे इथून पुढे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. बरं, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो दावा किंवा हा जो निकाल आलेला आहे तो सात अकरा या तरतुदीनुसार आलेला आहे. म्हणजे सात अकराचा अर्ज मंजूर केला म्हणजे हा दावा तांत्रिक पातळीवरच बाद झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. म्हणजे हा दावा सुनावणीपर्यंत, ट्रायलपर्यंत जावा एवढी सुद्धा गुणवत्ता या दाव्यात नाही असंच आपल्याला म्हणावं लागतं. म्हणून आपल्यापैकी ज्या लोकांना वाटपाचा दावा करायचा आहे किंवा ज्यांनी केलेला आहे त्यांनी या निकालाच्या पार्श्वभूमीवर आपले हक्क नक्की काय, त्या अनुषंगाने आपला दावा आहे का, ह्या निकालाचा आपल्या दाव्यावर अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम होणार आहे का, याचा नव्याने अभ्यास करायला लागणार आहे. कारण वैयक्तिक माझ्यापुरतं बोलायचं झालं तर आम्ही करत असणारे काही दावे आणि दाखल केलेले काही दावे ह्या सगळ्यामध्ये या निकालाने भयंकर गोंधळ होणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला त्याच्यात दुरुस्त्या करणं, दावे मागे घेणं, नवीन दाखल करणं हे सगळं करायला लागणार आहे. म्हणून आपण जे म्हणतो की एखादा क्रांतिकारी किंवा सगळ्या गोष्टी उलटापालटा करणारा म्हणून हा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल आहे. आणि ज्या ज्या पक्षकारांची किंवा ज्या ज्या वकिलांकडे त्यांच्या पक्षकारांची वाटपाची प्रकरणं आहेत त्यांनी या निकालाच्या पार्श्वभूमीवर आपापली प्रकरणं तपासून बघणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला या निकालाबद्दल काय वाटतं, आपल्याला या हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.